इंजिनियर झालेली मिताली श्रीमंत कुटुंबातील होती. तिच्या आईवडिलांनी तिला खूप लाडाकोडात वाढवलं होतं. मितालीचा स्वतःच्या शिक्षणावर खूप गर्व होता. तिला वाटायचं, मी नोकरी करते, पगार घेते म्हणजे मी काही घरातील साधी साधं घरातलं काम करण्यामधली मुलगी नाही. तिला तिचं शिक्षणावर खूप, नोकरीवर खूप गर्व होता. मिताली I T कंपनीत काम करत होती. महिना ऐंशी हजार रुपये पगार घेऊन स्वतःला खूप स्टँडर्ड समजत होती. शिक्षणानंतर तिच्या वडिलांनी तिचं लग्न अशा एका साध्या कुटुंबामध्ये लावून दिलं होतं. मितालीच्या सासूबाई एकदमच साध्या राहणीमानीच्या होत्या, साध्या विचाराच्या होत्या. मितालीला वाटायचं त्या काही जास्त शिकलेल्या नाहीत, त्यामुळे ती सततच नेहमीच त्यांचा अपमान करायची. मिताली सतत आपल्या सासूला अडाणी, गावंढळ म्हणून अपमान करायची. स्वतः नोकरी करायची पण खूप भाव खायची. मिताली आपल्या सासूला गावंढळ आहे असंच तिला वाटायचं आणि ती घरातील मोलकरी नाही असंही ती समजत होती. पण एके दिवशी रामच्या सांगण्यावरून मिताली आपल्या मामाला आपल्या सासरी घेऊन आली. मामा हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले होते. मिताली आपल्या सासूला आवाज देऊन म्हणते की, आई, मामा आले आहेत, जरा चहा बनवून आणा, सोबत भजीसुद्धा बनवा, फक्त चहा घेऊन येऊ नका. मामा पहिल्यांदाच तिच्या सासरी तिला भेटायला आले होते. परंतु जसं त्यांनी सीताताईंना चहा आणि भजी घेऊन हॉलमध्ये प्रवेश करताना बघून मितालीच्या मामा उभे राहिले आणि धावत जाऊन त्यांच्या पाया पडले आणि म्हणाले, सीताजी, तुम्ही मी तुम्हाला कुठे कुठे शोधलं नाही आणि तुम्ही माझ्या मितालीच्या सासूबाई आहेत हे मला माहीतच नव्हतं. मिताली, तुम्हाला का नाही सांगितलं की तुझ्या सासूबाई सब इन्स्पेक्टर सीता चौधरी आहेत? मितालीचे तोंड मामाचे बोलणं ऐकून उघडे ते उघडेच राहिले आणि ती म्हणाली, मामा, तुम्ही हे काय बोलत आहात? माझी सासूबाई कोणती सब इन्स्पेक्टर नाही, ही तर ती साधारण गृहिणी आहे. घरातील सगळी कामं करते आणि त्यांना काही जास्त शिक्षण झालेलं नाही. तुम्हाला त्यांना पाहून असं का वाटतं की त्या सब इन्स्पेक्टर असतील म्हणून? नक्कीच तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. मामा, या काही सब इन्स्पेक्टर सीता चौधरी नाही, तर या एक हाऊसवाईफ सीता चौधरी आहेत. तेव्हा मामा ओरडले, नाही मिताली, त्याच सीताजी आहेत, सब इन्स्पेक्टर सीता चौधरी. म्हणून हे ऐकून मितालीच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण आतापर्यंत ती तिच्या सासूला गावंढळ समजत होती, पण सीताताई तर सीताची कहाणी वेगळीच होती. सीता अशी का झाली होती, एवढी साधी का राहत होती, काय होतं त्याचं पाठीमागचं कारण, नक्की बघूया. कथेमध्ये घरात जोरदार लग्नाची तयारी चालू झाली होती. चौधरी कुटुंबात आज एक नवीन सुनेचं आगमन होणार होतं. आज सीता त्याच्या लग्नानंतर आज पहिल्यांदाच त्याच्या घरामध्ये सनई चौघडे वाजणार होते. त्यांनी त्याच्याच ओळखीतल्या एका संस्कारी कुटुंबातील मुलगी सून म्हणून घरी ते आणणार होते. सीताताईचा एकुलता एक मुलगा राम, त्यांचा आज मिताली सोबत लग्न होणार होतं. मिताली आपल्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. मितालीला आई वडिलांनी तिला मुलासारखे शिकवले होते. शिक्षणानंतर मिताली एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये चांगल्या पोझिशनवर काम करत होती. मिताली आजच्या जमान्यातली भरपूर शिकलेली मुलगी होती, परंतु तिला आपल्या शिक्षणावर आणि नोकरीवर प्रमाणापेक्षा जास्त गर्व होता. ती एक सॉफ्टवेअर डेव्हलपर मुलगी होती. तिला ऐंशी हजार रुपये पगार होता. त्यामुळे तिला असं वाटायचं की ती नोकरी करते म्हटल्यावर सगळ्यांनी तिच्या मागे पुढे करायला हवं. मितालीचा हा स्वभाव लग्नानंतर तीळ मात्र बदलला नाही. कित्येक वेळा तर ते तिच्या आखडू स्वभावामुळे समोरच्याला खूप वाईट वाटायचं, परंतु मितालीला त्याचा काहीच फरक पडत नव्हता. मितालीचं लग्न जवळच्या शहरात झालं होतं. तिचे सासरे, तिची सासू आणि नवरा होता. एक नणंद होती, तिचं देखील लग्न झालेलं होतं. सासरे पंधरा वर्षापूर्वी जग सोडून निघून गेले होते. लग्न झाल्यानंतर मिताली आपल्या सासरी आली. नंतर तिचं वागणं जसं होतं तसंच राहिलं. तशी ती गर्विष्ठ राहिली. ती आपल्या सासूला सुद्धा कधीही भाव देत नव्हती. जेव्हा पाहू ती आपल्या सासूला आपल्या नोकरीचा धाक दाखवायची की मी नोकरी करते, मग घरातील काम मी का करू, तुम्ही न करा, मी पैसे कमवते. मितालीला सासरी येऊन चार दिवस झाले होते. आज तिला स्वयंपाकघरात पहिल्यांदाच गोडाचा पदार्थ बनवायचा होता, परंतु ती स्वयंपाकघरात गेली नाही आणि फक्त औपचारिकता म्हणून कडेला हात लावून उभी राहिली आणि बाकी काम तर सर्व तिच्या सासूने म्हणजे सीताबाईने केले. सुनेच्या हातून पहिला गोड पदार्थ बनवायचा विधी पार पडला तेव्हा सगळ्या पाहुण्यासमोर मितालीने आपल्या सासूचे साफसाफ सासूने साफसाफ सांगितले की घरातल्या कोणत्याच कामाची अपेक्षा माझ्याकडून करायची नाही आणि महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकघरात सुद्धा कोणत्याच कामाची अपेक्षा माझ्याकडून करायची नाही, कारण मी त्या मुलीमध्ये नाही जे लग्नानंतर सासरी येऊन स्वयंपाकघरात भाकरी थापतात. मी आजच्या जमान्यातील शिकलेली मुलगी आहे, नोकरी करते, पैसा कमवते, त्यामुळे मग घरातलं कोणतंच काम करणार नाही. आपली सून पाहुण्यासारखी पाहुण्यासमोर सगळं बोलत आहे म्हणून सीताबाईने तिला इशाऱ्याने गप्प राहण्यास सांगितले, कारण सीताबाईंना वाटत होतं की आपली सून पाहुण्यांसमोर असं बोलत आहे म्हटल्यावर पाहुणे आपल्याबद्दल काय विचार करतील की मला माझ्या मुलाला कसली बायको शोधून आणि माझ्या सुनेला सुद्धा वाईट साईट बोलतील. त्यामुळे सीताबाई मितालीला शांत इशारा करत होत्या, परंतु मिताली आपल्या सासूचा इशारा पाहून अजूनच भडकली आणि म्हणाली, तुम्ही समजू नका की मी तुमच्या इशाऱ्यावर नाचेन. मी आजच्या जमान्यातील सून आहे, सासूच्या इशाऱ्यावर नाचणारी सून नाही. त्यामुळे मला आपल्या इशाऱ्यावर नाचण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. मितालीचे असे बोलणे घरातील सगळे पाहुणे ऐकत होते. आत्या, मामा, मावशी सगळेच तिचे तोंड पाहू लागले की सीताताई तर काहीच बोलल्या नाहीत आणि ही नवीन सून आपल्या सासूला कशा प्रकारे ओरडत ओरडत आहे.
आणि बोलत आहे. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून सीताताई सुद्धा खूप वाईट वाटलं, परंतु त्या विषयी बदलत म्हणाल्या, चला चला स्वयंपाकघराला विधी घराला विधी झाला आहे, आता गाजराचा हलवा खाऊन घ्या. शेवटी माझी नवीन सुनबाईंनी सगळ्यांसाठी हलवा बनवला आहे, तेव्हा सगळ्यांनी पहिल्यांदा आपले तोंड गोड करा आणि माझ्या सुनबाईला भरपूर आशीर्वाद द्या. सगळे लोक सुनबाईच्या म्हणजेच मितालीचा हातचा हलवा खाऊ लागतात. लग्नानंतर तर आता खूप सारे विधी असतात, सगळ्या विधीमध्ये सुनबाईची गरज असते. दुसऱ्या दिवशी सीताताई आपल्या सुनबाईला म्हणतात की बाळा, उद्या सत्यनारायणची पूजा आहे, ठरवलेली आहे. उद्या सगळेच नातेवाईक येणार आहेत, सगळे प्रतिष्ठित आहेत आणि मोठ्या वयस्कर लोकांना सुद्धा बोलवले आहे. पूजानंतर तुला सगळ्यांच्या पाया पडावे लागणार आहे. उद्या पाहुण्यांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी छोटेसे दिवे पॅकिंग करून घेत ठेवलेले आहेत. उद्या पूजा झाल्यानंतर ते रिटर्न गिफ्ट देऊन सगळ्यांना पाया पड. मिताली आपल्या कानामध्ये हेडफोन लावून गाणे ऐकत होती. तिने आपल्या सासूचे बोलणे ऐकलेच नव्हते. गाणं ऐकता ऐकता ती आपली मान डोलवत होती. त्यामुळे सीताताईंना वाटलं की कदाचित सुनबाईने त्याचे बोलणे ऐकून मान डोकावून होकार दिला आहे. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा घरात होती. सर्व पाहुणे मंडळी आली. ते पूर्ण मोठा हॉल पाहुण्यांनी भरला होता. आज शेजारचे लोक सुद्धा आले होते. पूजा झाल्यानंतर मितालीचा नवरा राम वरच्या खोलीमध्ये निघून गेला. सगळे पाहुणे मंडळी मितालीला चांगले गिफ्ट देत होते. थोड्या वेळानंतर सीताताईंनी रिटर्न गिफ्ट घेऊन येऊन आपल्या सुनेजवळ आल्याचे पॅकिंग केलेले होते आणि म्हणाल्या, बाळा, सगळ्यांना ते एक एक करून रिटर्न गिफ्ट दे आणि त्याच्या पाया पडून आशीर्वाद घे. पाया पडायचे हे सर्व ऐकून मिताली सगळ्यांसमोर सीताताईवर ओरडली आणि म्हणाली, तुम्ही मला काय समजता? मी एवढे सगळ्यांच्या पाया पडू ते सुद्धा वाकून माझी तर कंबर तुटून जाईल. मी कोणाच्याच पायाला स्पर्श करणार नाही, कोणाच्याही पाया पडणार नाही. मी जुन्या जमान्यातील साधी सरळ, तुमच्यासारखी गाढ आणि गावंढळ नाही. मी आजच्या जमान्यातील शिकलेली मुलगी आहे आणि नोकरी करते, चांगला पगार कमवते. तुम्ही माझ्याकडून अशा अपेक्षा का अशा करता की सगळ्या लोकांच्या पाया पडून ते सुद्धा खाली वाकून माझ्याकडून हे सगळं होणार नाही. आज पुन्हा एकदा मितालीने पाहुण्यांसमोर सीताताईचा अपमान केला होता. हॉलमध्ये बसलेले सगळे पाहुणे मंडळी आपापसात बोलू लागले की सीताताई असली कसली सुनबाई घेऊन आली आहेत. ती तर सासूच्या सासूच काहीच ऐकत नाही. आताच ही परिस्थिती आहे तर नंतर काय माहीत काय होईल. ती ही मिताली लग्नात लग्नाच्या विधींना मानत नाही. जेव्हा बघावं तेव्हा सीताताईंचा असं बोलत असते. चार लोकांमध्ये अपमान करते आणि सारखं सारखं आपल्या नोकरीचा धाक दाखवत असते. सीताताईचे असे सुनबाई घरात घेऊन आले आहेत. आपल्या सुनबाईचे आणि हॉलमध्ये बसलेले पाहुणे मंडळीचे बोलणे सीताताई याच्या कानावर एकदा धारदार बाणासारखे टोचत होते. सीताताईंना असे वाटत होते की कोणीतरी त्याच्या कानामध्ये गरम तेल टाकत आहे. तरी एवढं सगळं होऊन सीताताई हिंमत करून आपल्या सुनेला म्हणतात, बाळा, मी कालच त्याबद्दल तुझ्यासोबत बोलले होते, तेव्हा तर तू बोलली होतीस जर तुला हा विधी पार पाडायचा नव्हता तर कालच सांगायचं होतं.
कमीत कमी सगळ्यांसमोर अशा प्रकारे मला मान खाली घालावी लागली नसती. तेव्हा मिताली ओरडून म्हणते की आपलं फक्त सत्यनारायणच्या पूजेचं ठरलं होतं. तुम्ही मला हे रिटर्न गिफ्ट आणि सगळ्यांच्या पाया पडायच्या कधी सांगितलं होतं? मला तर आठवत सुद्धा नाही. मी तर काल माझ्या खोलीमध्ये कानात हेडफोन लावून गाणं ऐकत होती. सीताताई समजून जाते की सुनबाईने त्याचं बोलणं ऐकलंच नव्हतं. तेव्हाच वरच्या खोलीत असणारा व सीताताईचा मुलगा राम आपली आई आणि बायको दोघींचं बोलणं ऐकत होतो. तेव्हा राम आपल्या पत्नीला मितालीला फोन करतो आणि समजावून सांगतो की लग्नाच्या काही विधी असतात, तू सुद्धा या विधी पूर्ण कर, त्यानंतर तुला काहीच करावं लागणार नाही. रामने समजून सांगितल्यानंतर मिताली रिटर्न गिफ्ट पाहुण्यांना द्यायला लागली आणि त्याच्या पाया पडू लागली, परंतु तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्टपणे दिसत होता. या सगळ्या विधी पार पडल्यानंतर सगळे लोक आपापल्या घरी निघून गेले. सगळे लोक गेल्यानंतर मिताली सीताताईवर चिडते आणि रागात म्हणते की आई, तुम्ही म्हणा स्वतःसारखे मानण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. माझ्या आईवडिलांनी मी एकुलती एक मुलगी आहे, खूप लाडाकोडात वाढवली आहे. आजपर्यंत कधीच कोणाच्या मी पाया पडलेली नाही. आज तर तुम्ही मला इतक्या साऱ्या लोकांच्या पाया पडायला लावला. माझी कंबर आता तुटून गेली आहे. माझ्या कमरेत वेदना होत आहेत. बरं झालं माझे आई-बाबा नव्हते. माझं लग्न झाल्यानंतर दादासोबत अमेरिकेला गेले, नाहीतर आज मा आपल्या मुलीच्या एवढे हाल झालेले पाहून नक्कीच तुम्हाला त्यांनी ऐकवलेलं असतं. आज तर तुम्ही तुमच्या रूढीच्या परंपरेच्या नावाखाली आपली चाल खेळली, पण यापुढे माझ्यावर कसलाच दबाव टाकण्याचा प्रयत्न करायचा नाही. एकतर तुम्ही आणि गावंढळ असलेल्या रूढी परंपरा मानणारा, परंतु मी या लग्नाच्या विधींना मानत नाही. सीताबाई या प्लॅन सुनबाईंना समजवण्याचा खूप प्रयत्न करतात की बाळा असं नसतं की बाळा असं नसतं. लिहिणं, वाचणं, शिक्षण आपल्या जागी असतं आणि रूढी परंपरा विधींना मानणं हे आपल्याला जागी असते. जर आपली इच्छा असेल तर या सगळ्या गोष्टींना सोबत घेऊन आपण पुढे जाऊ शकतो, परंतु असे नाही की आपण एक गोष्ट मागे सोडून पुढे जाऊ शकतो. या पहिल्यापासून रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत, या कराव्याच लागतात. बाळ एक जीवन आहे, जीवनामध्ये हे सगळं चालतच राहते. मी पण माझ्या जीवनात सगळं काही केलं आहे. सीताबाईचे बोलणं एकदा मिताली रागातच ओरडली, आता तुम्ही मला समजवणार नाही का मला काय करायचं हवं आणि काय नाही. शिवाय माझे पण काही दिवस आले आहेत. एक अडाणी गावंढळ बाई सासूबाई मला ज्ञान देत आहे, मला लेक्चर देत आहे. पप्पांनी फक्त मुलगा शिकलेला पाहिला आणि महिन्यात माझं लग्न लावून दिलं. मला जर माहीत असतं ना माझी सासू एवढी गावंढळ आणि अडाणी आहे, रूढी परंपरा मानणारी आहे, तर मी लग्नच केलं नसतं. एवढं बोलून मिताली पाय आपटत आपल्या खोलीत निघून गेली. सीताबाईंना आपल्या सुनेचं असं बघणं अजिबात आवडले नव्हते. त्यांना जर माहीत असते मिताली एवढी आकडू आणि गर्विष्ठ मुलगी आहे तर त्यांनी तिला सून म्हणून घरी आणलेच नसते. चांगल्या नोकरीवर आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे आणि दिसायलाही सुंदर आहे.
छान आहे. महत्त्वाचं म्हणजे रामलाही पसंत पडली म्हणून तिच्या भावाला अमेरिकेत जायचं होतं म्हणूनच महिन्याभरात लग्न करून घेतले. घरात सून आल्यानंतर सीताताईचं घरातलं काम सुटेल नव्हते. सूनबाईने तर नोकरीच्या नावाखाली नोकरी करते म्हणून नोकरीच्या नावाखाली घरातली कोणतीच काम करणार नाही असा नकार तिने दिला होता. मिताली म्हणाली होती की तुम्ही घर घरीच बसलेले असता, तुम्ही घर सांभाळा, संसार सांभाळा, मी नोकरी करते, मला हे सगळं सांभाळणं होणार नाही. एक दिवस मी ऑफिससाठी निघाली होती, परंतु गडबडीत ऑफिसची एक महत्त्वाची फाईल डायनिंग टेबलवर विसरली होती. सीताताई जेव्हा आपले स्वयंपाकघरातील काम पूर्ण करून बाहेर आल्या तेव्हा त्यांनी बघितलं का डायनिंग टेबलवर एक फाईल पडली आहे. ती फाईल बघून सीताताईची फाईल ओपन करून पाहू लागल्या. तेव्हाच गडबडीत मिताली घरात येते आणि आपल्या फाईलला सासूबाईच्या हातात पाहून ओरडून म्हणते, ओरड तुम्ही माझ्या फाईलला ओपन करून काय करत होता? मला तर वाटते तुम्हाला देखील येत नाही लिहायला वाचायला. तुम्हाला माझ्या फाईलमध्ये काय लिहिलेलं आहे हे तरी समजेल का? अडाणी आहात तर शिकलेले असाल तर मराठीत वाचता येईल, थोडंफार शिकलेला असाल तर मराठीत वाचता येईल, पण इंग्लिशमध्ये तर तुम्हाला वाचताच येणार नाही. मितालीचे असे बोलणे सीताबाईच्या हृदयावर हजारो वार करत होते. आज त्याचं मन करत होतं की आपल्या सुनेला सांगावं की त्या अडाणी गावंढळ नाही, त्याचंसुद्धा शिक्षण झालेलं आहे, त्यासुद्धा नोकरी करत होत्या मोठ्या पोस्टवर. सीताताई या बोलण्यावरच होत्या की मिताली फाईल सासूबाईच्या हातातून हिसकावून पुन्हा घरातून बाहेर निघून गेली. ऑफिसला आज पुन्हा एकदा ताई बोलता बोलता शांत झाल्या होत्या. एक दिवस मितालीच्या मामाचा फोन आला आणि मामा म्हणतात की ते तिच्या शहरात मी मितालीच्या शहरात आलो आहे आणि तुला भेटायचं आहे, कारण ते मामा लग्नाला येऊ शकले नव्हते. मिताली आपल्या मामाला भेटण्यासाठी खूप खुश झाली होती, परंतु मामाला मितालीने सांगितले की घरी नका येऊ, आपण एका रेस्टॉरंटमध्ये भेटूया. घरी आल्यावर मामा आपल्या अडाणी गावंढळ सासूला भेटतील, त्यामुळे मितालीला खूप लाज वाटत होती. आपली सासू गावंढळ आहे हे सांगायला तिला खूप लाज वाटत होती. त्यामुळे ती आपल्या मामाला घरी नाही तर रेस्टॉरंटमध्ये बोलवत होती. ती ऑफिसमधून घरी रामला घरी मामाला भेटण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये गेली. मामा भेटल्यानंतर गप्पा मारता मारता मामाने सांगितलं की त्याच्या या शहरात गेल्या पंधरा वर्षापासूनचा जुना संबंध आहे. पंधरा वर्षापूर्वी ते या शहरात आले होते, तेव्हा त्यावेळी त्याच वेळी शहरात एक निर्भीड आणि शूरवीर बहादूर सब इन्स्पेक्टर होती. पूर्ण एरियात तिचा दबदबा होता. आज सुद्धा लोक त्याच्या नावाने घाबरत होते. ती खूपच इमानदार आणि शूरवीर सब इन्स्पेक्टर होती. मिताली आपल्या मामाचं बोलणं खूप उत्सुकतेने ऐकत होती आणि तिला असं वाटत होतं की त्या सब इन्स्पेक्टरबद्दल मामाकडून अजून काही जाणून घ्यावं. ती मामाला म्हणते की मामा, तुम्ही त्या सब इन्स्पेक्टर लेडीला भेटले होते का?
तुम्ही त्यांना कसं काय ओळखता? तेव्हा मामा म्हणाले की हो, मी त्यांना भेटलो होतो आणि खरंच माझ्या आजसुद्धा लक्षात आहे की जेव्हा मी या शहरात हायवे जवळून जात होतो तेव्हा हायवेजवळ तीन चार लोक बसले होते. मला रस्ता समजत नव्हता, त्यामुळे रस्ता विचारण्यासाठी माझी कार थांबवली होती. तेव्हा ते चार जण माझ्या कार जवळ आले आणि कारच्या काचेला खाली घेण्यासाठी त्यांनी सांगितलं. जसे मी कारची काच खाली घेतली तसे त्यांनी दरवाजा आतून खोलला आणि आत येऊन बसले. माझ्या मानेवर सुरी ठेवून म्हणाले, जितके पैसे आणि किमती सामान असेल ते आम्हाला देऊन टाका. या गाडीची चावीसुद्धा काढून आम्हाला देऊन टाका. मी खूप घाबरलो होतो आणि भीतीमुळे मी सर्व काही त्यांना देऊन टाकले होते. ते माझा फोन घ्यायला विसरले आणि मला रस्त्यावर फेकून माझी कार घेऊन पळून गेले. रस्त्यावर फेकून दिल्यामुळे माझ्या डोक्याला खूप मोठी जखम झाली होती. मला जखमार लागला होता. खूप सारं रक्तसुद्धा वायाला गेलं होतं. त्यामुळे मी बेशुद्ध होऊन खाली पडलो होतो. माझा हात आणि पायसुद्धा फ्रॅक्चर झाला होता. तेव्हा मी आजूबाजूला बघितलं, माझ्या आसपास कोणी नव्हतं. जसा माझा हात माझ्या खिशात गेला, माझ्या लक्षात आले की फोन माझ्याजवळच आहे. पटकन मी जवळच्या पोलीस स्टेशनला फोन लावला, कारण समोरच आपत्कालीन मदत म्हणून पोलिसाचा फोन नंबर होता. पोलीस स्टेशन खूपच जवळ होते. त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळी सीता चौधरी सब इन्स्पेक्टर होत्या. त्या आपल्या दोन पोलिसासोबत दहा मिनिटात माझ्याजवळ पोहोचल्या. मी त्या सब इन्स्पेक्टरला पाहून खूप आश्चर्यचकित झालो, कारण ती खूपच शूरवीर बहादूर पोलीस होती. मला त्या चौघाचा संपूर्ण वृत्तांत विचारल्यानंतर त्यांनी मला त्याच्या गाडीत बसवले आणि त्या चौघाच्या गाडीचा पाठलाग करायला लागले. पुढे दूर गेल्यानंतर त्यांनी त्या चौघाच्या गाडीच्या चाकावर फायर केली आणि त्याच्या गाडी पंक्चर केली. त्या चौघांनी पळण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सीताजीने त्या चौघांना पकडून जेलमध्ये टाकले आणि माझे सामान, माझे सर्व काही मौल्यवान सामान मला परत मिळवून दिले. मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. मी सीताजीच्या मनापासून आभार मानले आणि आज त्या घटनेला पंधरा वर्ष झाली आहेत. पण मिताली, जेव्हा कधी मी या शहरात येतो ती घटना जशीच्या तशी माझ्या डोळ्यासमोर येतच जाते आणि पुन्हा माझे मन सीताजींना भेटण्यासाठी आतुर होतं. मामाचे बोलणं ऐकल्यानंतर मिताली उत्सुकतेनेच विचारायला लागली, मामा, त्यानंतर तुम्ही पुन्हा त्यांना कधी भेटला का? तेव्हा मामा म्हणाले, नाही बाळा, मी ठीक झाल्यानंतर मी माझ्या पत्नी आणि मुलासोबत पोलीस स्टेशनमध्ये सीताजींना त्यांना धन्यवाद करायला गेलो होतो. तुमच्यामुळे मी वाचलो. मला मौल्यवान माझ्या वस्तू परिणाम तुम्ही मला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवले नसते तर माहीत नाही माझं काय झालं असतं. परंतु पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर कळालं की सब इन्स्पेक्टर सीताजींनी दोन दिवसाअगोदरच राजीनामा दिला आहे. बहुतेक त्यांना काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम झाला होता घरी त्यांच्या, ज्याच्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता. मी त्यांना काहीतरी वेळात ठिकाणी काहीतरी ठिकाणी शोधण्याचा नंतर प्रयत्न केला, परंतु त्या मला कुठेच भेटल्या नाहीत.
पोलिसांनी त्यांच्या घरीचा पत्ता विचारला होता, पण त्यांनी घर बदलले होते आणि त्यांचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता. मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या मला भेटल्या नाहीत, म्हणून मी निघून गेलो. मिताली आपल्या मामाचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित होत होती आणि तिचं मन सीताजींना भेटण्यासाठी आतुर होत होतं. एकदा तिच्या मनात हे सुद्धा आले की तिच्या सासूचं नाव सुद्धा सीता आहे, मग ती सीता तिची सासू तर नाही ना? परंतु ती पुन्हा विचार करते की नाही, माझी सासू तर गावंढळ अडाणी आहे, ती कशी काय सब इन्स्पेक्टर होऊ शकते? ती तर पूर्ण दिवस घरातल्या कामात आणि स्वयंपाकघरात असते. जर मी तिला काही बोलले तर पलटून मला काही उत्तरसुद्धा देत नाही. ती तर खूपच साधी आहे. पण मामा तर म्हणत होते की ती खूप इन्स्पेक्टर निर्भीड आणि शूरवीर बहादूर होती. माझी सासू तर मला बिलकुल शूरवीर आणि बहादूर वाटत नाही, त्यामुळे माझी सासू ती सीता चौधरी होऊच शकत नाही. हा माझ्या मनाचा एक भ्रम आहे आणि या जगात एकच सीता नाही, खूप साऱ्या आहेत. थोड्या वेळानंतर तिथे रामसुद्धा आला आणि मामाला म्हणाला की सॉरी, मला यायला खूपच उशीर झाला. ऑफिसमधून महत्त्वाचा फोन आला होता, त्यामुळे यायला मला उशीर झाला. त्यामुळे तुमच्या दोघांचा गप्पा मी ऐकलो ऐकू शकलो नाही. पण मामा, तुम्ही इथपर्यंत आलात तर एकदा घरी सुद्धा चला. घरी येऊन माझ्या आईला पण भेटून जा. तुम्ही इथूनच माघारी जाऊ शकत नाही. तुम तुम्ही आमच्या लग्नाला सुद्धा आले नाहीत, त्यामुळे आता तुम्हाला आमच्या घरी यावंच लागेल. राम मितालीच्या मामांना खूप आग्रह करत होता, परंतु इकडे मितालीचे अजिबात मन नव्हते की मामा आपल्या माम घरी येऊन यावा आणि आपल्या अडाणी कामगार सासूला भेटावं. तिला तर फक्त तिच्या जास्त शिकलेल्या माणसांना भेटणं, त्याच्यासोबत गप्पा मारणं आणि आपल्या स्टेटसच्या लोकांना भेटणं पसंत होतं. मिताली आपल्या सासूला घरातील साधी गावंढळ आहे असं सम वाटत होते की घरातील मोलकरीणीच आहे असं ती समजत होती. रामच्या सांगण्यावरून मिताली आपल्या मामाला आपल्या सासरी घेऊन आली आणि सासरी घेऊन आल्यानंतर मामा हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले होते. मिताली आपल्या सासूला आवाज देऊन म्हणते की आई, मामा आले आहेत, जरा चहा बनवून आण आणि सोबत भजीसुद्धा बनवून घेऊन या, फक्त चहा घेऊन येऊ नका. सीताताई चहा आणि भजी घेऊन हॉलमध्ये प्रवेश करतात आणि जसे त्या प्रवेश करतात त्यांना बघून मितालीचे मामा उभे राहून धावत जाऊन त्यांच्या पाया पडते आणि म्हणाले, सीताजी, तुम्ही मी कुठे कुठे शोधलं नाही आणि तुम्ही माझ्या मितालीच्या सासूबाई आहात, मला माहीतच नव्हतं. मिताली तुम्हाला का नाही सांगितलं तुझ्या सासूबाई सब इन्स्पेक्टर सीता चौधरी आहेत? मी तुला जे मगाशी स्टोरी सांगितली ती त्याच सासूबाई आहेत. त्या मितालीचे तोंड मामाचं बोलणं ऐकून उघडे ते उघडेच राहिले आणि ती म्हणाली, मग तुम्ही हे काय बोलत आहात? माझी सासूबाई कोणती सब इन्स्पेक्टर नाही, त्या तर साध्याच गृहिणी आहेत. घरातील सगळं काम करतात आणि तुम्हाला त्यांना पाहून असं का वाटत आहेत की त्या सब इन्स्पेक्टर असतील म्हणून? नक्कीच तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय. मामा या काही सब इन्स्पेक्टर सीता चौधरी नाहीत, तर एक साध्या हाऊसवाईफ आहेत सीता चौधरीची. तेव्हा मामा ओरडले, नाही मिताली, यात सब इन्स्पेक्टर सीता चौधरी, मला त्यांचा चेहरा खूप चांगल्या प्रकारे लक्षात आहे. सीताताई चहा आणि भजीची प्लेट डायनिंग टेबलवर ठेवत आणि म्हणतात, हो, मी सब इन्स्पेक्टर सीता चौधरी आहे. तुम्ही मला बरोबर ओळखलात. आपल्या सासूच्या तोंडून इन्स्पेक्टर सीता चौधरी ऐकून मितालीची तर शुद्धच हरपली. तिला समजतच नव्हतं की हे काय होत आहे. तिची सासू सब इन्स्पेक्टर होती, जी त्यांना ती मागच्या चार महिन्यापासून अडाणी गावंढळ समजत होती. कधी प्रत्युत्तर त्याच्या सासूने तिच्याबद्दल काही काढलं नव्हतं. त्या आपल्या काळी सब इन्स्पेक्टर होत्या. त्यांच्या किती वेळा अडाणी गावंढळ बोलून अपमान केला. कितीतरी वेळा माझ्या नोकरीचा गर्व दाखवला आणि मला माहीत नव्हतं की माझी सासूबाई सब इन्स्पेक्टर होती, त्या सुद्धा नोकरी करत होत्या. तेव्हा मितालीचे मामा म्हणतात, कदाचित तुम्ही मला ओळखलं नसेल, पण मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो. तुम्हाला आठवते का, तुम्ही एकदा रात्री मला चोरापासून वाचवले होते आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. जर तुम्ही मला वेळेवर हॉस्पिटलमध्ये नेलं नसतं तर मला खूप रक्त गेल्यामुळे माझा मृत्यू सुद्धा होऊ शकला असता. मी ठीक झाल्यानंतर हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर माझ्या फॅमिलीसोबत पोलीस स्टेशनमध्ये येऊन तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो. तुमचे आभार धन्यवाद द्यायचे होते आम्हाला, परंतु तुम्ही आम्हाला भेटलेच नाही. तिथल्या पोलिसांनी सांगितलं की तुम्ही राजीनामा दिला, त्यामुळे तुम्ही आम्हाला तिथे भेटला नाहीत. मॅडम, तुम्ही राजीनामा का दिला होता? आता तर मितालीचे हृदय जोरजोरात धडधड करू लागले. ते ते हे जाणून घेण्यासाठी उत्सुक होती की खरंच तिची सासूबाई सब इन्स्पेक्टर होती की ती फक्त ऐकत होती. आणि जर तिच्या सासूबाई त्यावेळेस सब इन्स्पेक्टर होत्या तर त्यावेळेस त्यांनी राजीनामा का दिला होता? तेव्हा सीताताई म्हणून सांगू लागल्या की तुम्हाला वाचवल्यानंतर दोन दिवसानंतर माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला होता, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. घरात माझी दोन छोटी छोटी मुलं होती, सोबत माझे वृद्ध सासूबाई सुद्धा होत्या. त्यांची तब्येत खूपच खराब झाली होती. त्यांची काळजी घेण्यासाठी कोणाला तरी एकाला घरी राहणं खूप गरजेचे होतं. जेव्हा माझे पती होते तेव्हा ते घरातल्या जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होते आणि नेहमी माझी साथ देत असायचे. त्यांनी असा कधीच विचार केला नाही की मी नोकरी करते आणि ते घर सांभाळतात. आणि तसं मी घर सांभाळण्यास माझ्या पतीची साथ पूर्णपणे प्रकारे देत होते. ड्युटीवर जाण्या अगोदर घरातील सगळे कामं करून मी जात होते. सासूबाईच्या गोळ्या, औषध काढून टेबलवर ठेवून जायची. मुलाचा टिफिन तयार करून जात होते आणि संध्याकाळी जेव्हा ड्युटीवरून घरी यायची तेव्हा फ्रेश होऊन सगळ्यांसाठी चहा, नाश्ता आणि जेवण बनवत होती. कधीच कोणत्या कामासाठी मी माझ्या पतीला आणि सासूला तक्रार केली नाही. मी माझ्या घरातील मुलांना आणि माझ्या नोकरीला खूप चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं. परंतु माझ्या पतीच्या मृत्यूनंतर मला एकटीला हे सर्व काही सांभाळणं जमत नव्हतं. मी माझ्या मुलासाठी नोकरी सोडली. पेन्शनचे पैसे येत होते, त्यानेच माझ्या मुलाची शिक्षण झाली आणि घर चालू होतं. मुलाच्या शिक्षणासाठी मी माझं मोठं घर विकलं आणि मुलांना आणि सासूबाईंना घेऊन भाड्याने राहू लागले. नोकरी सोडणं माझी मजबुरी होती, त्यामुळे मी नोकरी सोडली आणि नशिबाने मुलं चांगल्या नोकरी लागली आहेत आणि घर सुद्धा स्वतःचं आहे, त्यामुळे मी आता निश्चिंत झाली आहे. सीताताईचे बोलणं ऐकून मिताली त्याच्या जवळ गेली आणि म्हणू लागली, आई, तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं की तुम्ही तुमच्या काळामध्ये सब इन्स्पेक्टर होता म्हणून? उलट मी तर तुम्हाला किती वेळा अडाणी गावंढळ बोलून तुमच्या अपमान केला होता. तेव्हा सीताताई म्हणाल्या, मिताली, मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण कदाचित तुलाही ऐकायचं नव्हतं माझं बोलणं. अर्धवट ऐकून मला अडाणी गावंढळ बोलून जात होती. कधीच माझं पूर्ण बोलणं कधीच तू ऐकून घेऊ शकली नाही. माझ्या कधी मन मोकळेपणाने गप्पा मारल्या नाहीत. मग मी तुला कसे सांगणार होते? मितालीला आठवले की राम तिला आईबद्दल काही सांगायला लागला तर मिताली त्याला गप्प करायची. त्यामुळे रामने सुद्धा तिला आईबद्दल कधीच काही सांगितलं नव्हतं. आज मितालीला आपल्या चुकीवर खूप पश्चाताप होत होता की ज्या सासूला ती अडाणी गावंढळ समजत होती ती तर इतकी निर्भीड आणि शूरवीर बहादूर सब इन्स्पेक्टर होऊन गेली होती. सब इन्स आणि इन्स्पेक्टर राहण्यासोबतच त्यांनी आपल्या दोन मुलांना आणि आपल्या घराला आणि आपल्या वृद्ध सासूला कशा प्रकारे सांभाळलं होतं. कौतुक करण्यास सन्मानाचं आहे. मी माझ्या एका साध्या नोकरीवर किती गर्व करत होते, तरी ते मला अजून कोणतीही मुलं नाही, घरातील कोणती जबाबदारी नाही. कितीतरी वेळा मी सासूबाईचा अपमान केला आहे. मिताली आपल्या सासूबाईची माफी माग, खरंच आई, मला माफ करा. मी तुम्हाला समजण्यात खूप मोठी चूक केली आहे. मला वाटत होतं की जगात मी एकटीच खूप चांगल्या प्रकारे नोकरी करत आहे आणि मी माझ्या नोकरीसमोर कोणालाच कधीच काही समजलं नाही. पण तुम्ही तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे आहात. तुम्ही तुमची नोकरी करून आपल्या मुलांना आणि परिवाराला कसं काय मॅनेज केलं, मी तर याबद्दल विचारसुद्धा करू शकत नाही. तुम्ही खरंच खूप महान आहात. तेव्हा मामा म्हणतात की हो बाळा, सीताजींनी सगळ्या गोष्टी सांभाळून सगळं चांगल्या प्रकारे मॅनेज केलं होतं. नोकरी सोडल्यानंतर सुद्धा त्यांनी आपल्या मुलावर कसे चांगले संस्कार केले आहेत हे तर आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे. आज तर मितालीच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. तिने ते आता विचार केला की आजनंतर ती कधीच आपल्या नोकरीवर गर्व करणार नाही आणि आपल्या सासूबाईंना घरातल्या कामांना सुद्धा मदत करेल. कारण नोकरी करणे म्हणजे हा अर्थ होत नाही की तुम्ही घरातल्या कामाची जबाबदारी वाऱ्यावर सोडून द्याल. मितालीच्या डोळ्यात अश्रू पाहून सीताताई तिचे अश्रू पुसत म्हणाल्या, मिताली, तुला खरंच आपल्या वागण्यावर जर पश्चाताप होत असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की कधीच कोणाला आपल्यापेक्षा कमी समजायचं नाही. मग ती नोकरी करत असेल किंवा कधीच नसेल, परंतु तो कधीच कोणापेक्षा कमी नसतो. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात जग जगत असताना प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतात. नोकरी करत नसेल याचा अर्थ हा नाही की त्याला काहीच येत नाही. तू नोकरी करते त्याला तर सगळं काही येतं का? सीताबाईचे बोलणं ऐकून मिताली पुन्हा एकदा आपल्या सासूबाईची मनापासून माफी मागते आणि आजपासून सासूबाईंना वचन देते की यापुढे ती कोणालाच आपल्यापेक्षा कमी समजणार नाही. मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकजण प्रत्येकाच्या जीवनामध्ये योग्य ठिकाणावर असतो, परंतु कोणालाही कमी समजण्याची चूक कधीच करू नका. जशी मितालीने सीताजींना कमी समजण्याची चूक केली होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब कर नक्की करा. धन्यवाद.